सोलापूर : जिल्ह्यातील माळशिरस या ठिकाणी धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी करिता शेळ्या मेंढ्यांसह रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. धनगर एसटी आरक्षण मिळावं याकरिता सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे आमरण उपोषणाला बसलेल्या समाज बांधवांना पाठिंबा देण्यासाठी आणि धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी शेळ्या मेंढ्यांसहित पुण्यश्लोक अहिल्यादेवी चौक, एकसष्ट फाटा, पंढरपूर रोड, माळशिरस या ठिकाणी धनगर समाज बांधवांच्या वतीनं भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात सकल धनगर समाज बांधव माळशिरस तालुका मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. आंदोलनाप्रसंगी माळशिरस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. maharashtraतील धनगर समाजाचा अनुसूचित जाती एसटी आरक्षणाबाबत maharashtraतील संपूर्ण धनगर समाज रस्त्यावर उतरायला सुरुवात झाली आहे. येणाऱ्या काळात सकल धनगर समाज बांधव आक्रमक भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर धनगर एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणी सकल धनगर समाज बांधवांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Malshiras, Solapur.